महाराष्ट्राच्या हितापुढे कुणाच्याही महत्त्वाकांक्षा तितक्या महत्त्वाच्या नाहीत हे राजसाहेबांनी केलेलं विधान मला तंतोतंत पटतं. किंबहुना राजसाहेब, उद्धवसाहेब हे दोघे भाऊ भाऊ आहेत आणि कुटुंब म्हणून त्यांनी कायम एकत्रित राहायला पाहिजे. पाण्यात काठी मारल्याने पाणी कधी तुटत नाही असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. मात्र या दोघांचं राजकारण एकत्रित असलं पाहिजे का यावर निश्चित चर्चा होऊ शकते. महाराष्ट्राच्या हितसंबंधासाठी आणि महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी जर हे दोन भाऊ एकत्रित येत असतील तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी मनाला ते आवडेलच. मात्र ते एकत्रित येणं हे ज्या भाजपाने महाराष्ट्राच्या अस्मिता कायम पायदळी तुडवण्याचं राजकारण केलं, महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अपमान केला, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवले, महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांना नखं लावण्याचा प्रयत्न केला, त्या भाजपाच्या विरोधात बिगुल वाजवून विचारांची स्पष्टता ठेवत स्वतंत्र अस्मितेचं राजकारण करण्यासाठी काय राजसाहेब सिद्ध होणार आहेत का या प्रश्नाचं उत्तर मिळायला हवं. मला वाटतं महेश मांजरेकरांनी हा प्रश्न त्यांना विचारायला हवा होता की तुम्ही एकत्र येण्याची गोष्ट नक्की करताय, पण ते एकत्र येणं हे स्वतंत्र अस्मितेच्या राजकारणासाठी एकत्र येणं असेल की भाजपाचं मांडलिकत्व पत्करण्यासाठीचं असेल, याबद्दल स्पष्टता असली पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.